नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 16 तारखेला होणार आहे भव्य दिव्य bailgada sharyat मित्रांनो, आमदार केसरी 2025चं आणि 5 लाखाचं मोठं मैदान इथे असणार आहे. तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो, 2025मध्ये खूप अशी टॉपची मैदानं आपल्याला बघायला मिळत आहेत, परंतु 5 लाखाचं प्रथमतःच मैदान आपल्याला बघायला मिळणार आहे, ते म्हणजेच ठिकाण वडगाव कराड येथे मित्रांनो, येणाऱ्या 16 तारखेला. तर इथे सर्व टॉपचे नंदी येणार आहेत, तर त्यांचे पैरे आपल्याला या व्हिडिओद्वारे समजतीलच. तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, प्रथमतः सध्या तरी खूप फॉर्ममध्ये असलेला नंदी तो म्हणजेच स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट सर्जा. सर्जा मित्रांनो, आता आपण बघू शकता खूप असा फॉर्ममध्ये आहे. तुम्ही बघितलं असेलच, 2 दिवसापूर्वी पिस्टन आणि सर्जा यांनी मात्र 1 नंबरचं पारितोषिक मिळवलं. त्याच्या अगोदर मित्रांनो bakasur आणि सर्जा यांनी 1 नंबरचं पारितोषिक मिळवलं. आणि मित्रांनो, त्याच्या एक मागच्या मैदानात आपण बघितलं असेल, पिस्टनचाच पायरा मित्रांनो होता आणि त्याचा बक्षीससुद्धा दुसरं आलं मित्रांनो. तुम्ही बघितलं असेलच, लगातार 3 मैदानात गुलाल घेत आहे, 2 क्रमांक 1 नंबरचे आणि दुसरा क्रमांक एकदा घेतला मित्रांनो. खूप असा फॉर्ममध्ये आहे सर्जा आणि सर्जा आपल्याला 16 तारखेच्या मोठ्या मैदानात 100% बघायला मिळणार आहे. आणि त्याचा पायरा मित्रांनो हरण्या 301 हा असणार आहे मित्रांनो, कारण तुम्हाला माहीतच असेल हरण्यासुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे सध्या, परंतु सर्जाचा स्पीड खूप आहे मित्रांनो. सध्या सर्जा हार मानत नाही आहे, प्रत्येक मैदानात गुलालामध्ये राहत आहे. तुम्हाला माहीतच असेल वेगाचा शेवट म्हणून सर्जाची ओळख आहे आणि सर्जा आता तीच मात्र कामगिरी बजावतोय. आणि मित्रांनो, घोटचा सर्जासुद्धा आपल्याला 16 तारखेच्या मोठ्या मैदानात 100% बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहीत असेल घोटचा सर्जासुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे, लगातार गुलालामध्ये आहे, पण सध्या बिनजोडमध्ये आहे मित्रांनो. परंतु बिनजोडमध्ये एकही शर्यत अजून हारलेला नाही, तोच तो घोटचा छोटा सर्जा. आणि मित्रांनो, घोटचा सर्जा आणि बिनजोडमध्ये दुसरा नंदी म्हणजेच तोच भुंगा. भुंगा आणि सर्जा यांचा पायरा मात्र जुळतो आणि गती खूप लागते मित्रांनो बिनजोडमध्ये. बिनजोडमध्ये अजून एकही शर्यत हारलेली नाही मित्रांनो. या जोडीने अपराजित जोडी म्हणून हिला ओळखली जाते आणि तुम्हाला माहिती आहे गतीसुद्धा सुरेख लागते. हा एक संभावित पायरा आहे मित्रांनो, हाही होऊ शकतो. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल मुंबईमधील 2 बैल आहेत, त्यांचा पायरा कधी होऊ शकतो, कारण तुम्हाला माहिती आहे यांचं नातं खूप वेगळं आहे मित्रांनो. आणि ही जोडी आपल्याला 16 तारखेच्या मैदानात दिसू शकते. हा संभावित पायरा आहे मित्रांनो. वाईकरांचा पब्लिक किंग लाडू मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल सध्या खूप स्पीडमध्ये पळतो लाडू आणि जाईल त्या मैदानामध्ये गुलालामध्ये असतं. आणि तुम्हाला माहीतच असेल लाडूसुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे सध्या. लाडू आपल्याला 101% मित्रांनो 16 तारखेच्या 5 लाखाच्या मैदानात बघायला मिळणार आहे. आणि लाडूचा पायरा हा बाबाराजे केसरीमध्ये जो पायरा जुळला आणि त्या पायऱ्याने गुलालाचे मानकरी झाले, तोच पायरा मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि तोच पायरा म्हणजेच बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा आणि लाडू, वाईकरांचा लाडू हा पायरा मित्रांनो आपल्याला 16 तारखेच्या 5 लाखाच्या मोठ्या मैदानात बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल ही गाडी सुरेख पलते मित्रांनो, टप्प्यात पलते. आणि तुमचं मत काय मित्रांनो या जोडीबद्दल?
ते कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो. मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय तुम्हाला देईल. आणि मित्रांनो, पुढील नंदी म्हणजेच की ओगलेवाडीचा तेजा. ओगलेवाडीचा तेजासुद्धा आपल्याला 100% मित्रांनो 16 तारखेच्या 5 लाखाच्या मोठ्या मैदानात बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो, तेजासुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे, खूप गती लावतो मित्रांनो, कारण हा नंदी पण मित्रांनो सुरेखरित्या पलतं. आणि मित्रांनो, त्याचा पायरा हा 16 तारखेला 5 लाखाच्या मोठ्या मैदानात असणार आहे बावधनकरांचा लक्षा. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल बावधनकरांचा लक्षासुद्धा सुरेख पलतं आणि त्याचा पायरा तेजा असू शकतो मित्रांनो. हा संभावित पायरा आहे, परंतु हा पायरा जुळला तर गुलाला हा 100% होऊ शकतो, कारण तुम्हाला माहीत असेल दोन्ही टप्प्यातली बैल आहेत आणि टप्प्यात पळणार मित्रांनो. तुमचं मत काय आहे जोडीबद्दल ते मला कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो. पिस्टन 2211, पिस्टन 2211 सुद्धा आपल्याला 16 तारखेच्या 5 लाखाच्या मोठ्या मैदानात 100% बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल मागच्या मैदानात पुणे केसरीमध्ये पिस्टनने आणि सर्जाने, सर्जा म्हणजे स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगळा शेवट सर्जा आणि पिस्टन यांनी मात्र 1 नंबरचं पारितोषिक मिळवलं मित्रांनो. अपराजित जोडी म्हणून ठरली. आणि तुम्हाला माहीतच असेल त्याच्या अगोदरच्या मैदानातसुद्धा पिस्टन आणि सर्जाने 2 नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं. म्हणजे पिस्टन सुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे सध्या आणि पिस्टन आपल्याला 100 ना 1% आपल्याला 16 तारखेला बघायला मिळणार. आणि त्याचा पायरा मित्रांनो, त्याचा पायरा असू शकतो कॉकटेल उर्फ सुंदर. सुंदर आणि पिस्टन यांचा मात्र पायरा जुळून येऊ शकतो मित्रांनो, कारण ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र आली तेव्हा तेव्हा मात्र 100 ना 1% गुलाल झालेला आहे मित्रांनो. आणि तुमचं मत काय आहे जोडीबद्दल? कारण ही जोडी म्हणजे प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी जोडी आहे आणि ही जोडी बघायला सर्व मात्र प्रेक्षक उत्सुक असतात, कारण या जोडीला गती सुरेख लागते मित्रांनो. आणि आता मोठ्या मैदानात ही जोडी आपल्याला बघायला मिळू शकते. हा सुद्धा मित्रांनो संभावित पायरा आहे, पण हा पायरा जुळण्याचे खूप असे चान्सेस आहेत. तर मित्रांनो, कमेंट्समध्ये सांगा तुमचं मत. मुंबईची आन बान शान मित्रांनो, बिंजोडचा बादशाह 1001 mathur. मित्रांनो, mathurसुद्धा 100 ना 1% आपल्याला 16 तारखेला बघायला मिळणार. ही न्यूज 100% खरी आहे मित्रांनो. mathur आपल्याला 100% बघायला मिळणार आहे 16 तारखेच्या मैदानात. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल mathur कमी मैदानात पलतंय, पण जे पण मैदानात पलतंय टॉपच्या मैदानात पलतंय. वडकीला मित्रांनो 1 नंबरचं पारितोषिक मिळवलं, पुसेगावमध्ये सुद्धा गुलालात राहिला. आणि mathurचं तुम्हाला माहीतच आहे खूप असा प्रेक्षक वर्ग बघायला जमतो mathurला. आणि mathur आपल्याला 5 लाखाच्या मोठ्या मैदानात 100 ना 1% बघायला मिळणार. आणि तुम्हाला माहीत असेल त्याचा पैरा असू शकतो मैब्या, कारण मैब्याच्या मालकाने सांगितलं आहे मी राहुल दादांशी कॉन्टॅक्ट करणार आहे आणि हा पैरा लवकरात लवकर तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, 16 तारखेला हा सुद्धा पायरा होऊ शकतो मित्रांनो. हा कन्फर्म पायरा नाही आहे, पण अशा सूत्रांकडून माहिती मिळाल्यानुसार हा पायरा पण होऊ शकतो. तर तुमचं मत काय मित्रांनो या जोडीबद्दल? कारण प्रेक्षकांच्या मनातली जोडी आहे ही पण. mathur म्हणजेच मुंबईची आन बान शान आणि मैब्यासुद्धा मित्रांनो मैब्या डॉन म्हणून ओळखलं जातं आणि ही जोडी आपल्याला बघायला मिळू शकते.
मित्रांनो, अर्जुन आता तुम्ही बघितलं असेलच, बिंजोडच्या मुंबईमध्ये गाजावाजा करून ठेवला आहे अर्जुनने. खूप अशा बिंजोडमध्ये विजयी झाला आहे, गुलाल मिळवला आहे. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार अर्जुनसुद्धा 101% आपल्याला 16 तारखेच्या मोठ्या मैदानात बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल अर्जुनसुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे आणि त्याचा पहिरा मित्रांनो संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल लखन आणि अर्जुन यांची जोडी ही अपराजित जोडी म्हणून ओळखली जाते, कारण जाईल त्या मैदानामध्ये या दोघांनी गुलाल घेतला आहे मित्रांनो. आणि आता 16 तारखेला 5 लाखाच्या मोठ्या मैदानात ही जोडी आपल्याला बघायला मिळू शकते, कारण तुम्हाला माहिती आहे प्रेक्षकातल्या मनातली जोडी म्हणजेच अर्जुन आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन. शिरसवडीची रायफल मित्रांनो, दोन्ही खांदी पब्लिक फिट. मित्रांनो, रायफलसुद्धा आपल्याला 101% 16 तारखेला बघायला मिळणार. आणि त्याचा पायरा मित्रांनो, त्याचा पायरा असू शकतो बुलढाणा एक्सप्रेस बब्या, कारण तुम्हाला माहीतच असेल रायफलसुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे. आणि बब्या जेव्हा कमबॅक करतो तेव्हा ठासूनच कमबॅक करतो मित्रांनो. आणि ही जोडी आपल्याला 16 तारखेच्या मोठ्या मैदानात बघायला मिळू शकते. ही संभावित पायरा आहे मित्रांनो, हा फिक्स पायरा नाही आहे, पण हा पायरा जुळून येऊ शकतो. आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur. मित्रांनो, bakasur आज पण पळतोय. आज मात्र लक्ष्मणराव आणि bakasur यांनी गटपास केला आहे, तुम्हाला आपल्या व्हिडिओद्वारे समजलं असेलच. आणि bakasur आपल्याला 16 तारखेला 100 ना 1% बघायला मिळणार आहे मित्रांनो. पण विषय फक्त त्याच्या पायऱ्याचा आहे, कारण तुम्हाला माहीत असेल bakasurचा पायरा हा लाचच्या दिवशी समजतो. काल पण खूप चर्चा झाली, पण त्याचा पायरा आज निघाला लक्ष्मणराव. आणि आपल्याला 16 तारखेला चटणी भाकरीचा पैलवान raja आणि bakasur यांचासुद्धा मित्रांनो पायरा जुळून येऊ शकतो. हा खूप चान्सेस आहे मित्रांनो हा पायरा जुळण्याचे. परंतु सोशल मीडियावर एकच चर्चा चालली आहे की bakasur आणि बिंजोडचा बादशाह mathur हा पायरा आपल्याला बघायला मिळणार, अशी खूप चर्चा चालू आहे मित्रांनो. तर ह्या जोडीबद्दल तुमचं मत काय मित्रांनो, मला कमेंट्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, शिरसवडीची रायफल आणि bakasur यांचासुद्धा पायरा होऊ शकतो मित्रांनो, खूप असे चान्सेस आहे यांचा पायरा होण्याचं. आणि तुमचं मत काय मित्रांनो, bakasurचा पायरा कोण असणार, सर्जा, रायफल की मित्रांनो mathur? मित्रांनो, घोटचा सर्जासुद्धा पायरा असू शकतो. तर तुमचं मत काय आहे मित्रांनो, तुमचा अंदाज काय आहे ते मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माहिती आहे अशा प्रकारच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतच राहतात. आणि मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.